हा हरिधाम आश्रम, मी आज आश्रम सोडतोय. चला, निघालोय. नर्मदे हर मित्रांनो. तर अ, चार दिवस आराम केल्यानंतर आता पुढच्या वाटचालीस निघतोय. आता पूर्ण फ्रेश झालेलो आहे. बघू किती किलोमीटर जाणं होतं, किती नाही. नर्मदे हर. वरुणेश्वर महादेव मंदिर, प्राचीन काल का मंदिर आहे. तर अ, नर्मदा मार्ग हा आहे. अ, पुढं बोरे गाव लागतं. हे बोरे गाव आहे. तर अ, बोरे गाव आल्यामध्ये आल्यानंतर उजव्या हाताला वळायचं आहे. नर्मदे हर. आणि चलत राहायचं आहे. चल, आता मैयाच्या कडेनेच आहे थोडं. हे बघा, डोंगर रांग दिसते आता पुढं. आणि पलीकड जे दिसतंय ती शहर म्हणजे केवड्या म्हणून गाव आहे. आपण त्या तिकडं होतो, तिथून आता मी तीन किलोमीटर आलो आहे. त्याच्यापासून आलो आहे तीन किलोमीटर पुढं. नर्मदे हर. पुढे एक बाबा चाललेत आणि मी चाललोय. बाकी रस्त्याला कोणता परिक्रमावासी दिसत नाहीये. नर्मदे हर. झेंडा. तर अ, डाव्या हाताला एक झेंडा आहे. सरळ मंदिराकडे रोड जातो. या मंदिरापासून जायचं आहे आपल्याला खाली. प्राचीन मंदिर दिसतंय. अशी पाऊल वाट आहे, त्या पाऊल वाटाने जायचं आहे. पण बाहेरनंच दर्शन घेऊया आणि पुढं मार्गस्थ होऊया. अं, नर्मदे हर. अं, हे बघा, हे बाबूजी आहेत. ते सकाळी बालभोग आणि अं, चहा प्रसादी देतात. अं, आपका नाम क्या है बाबूजी?
शशिकांत भाई.
शशिकांत शशिकांत भाई म्हणून अं, बाबूजी आहे ते.
भाई.
हे तर सकाळचं बालभोग आणि चहा देतात दुपारी आणि सकाळी. नर्मदे हर बाबूजी. ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहेत आणि आता चाललो मी सरळ बोर्डाच्या दिशेने. तर हे बघा, इथं पण एक बोर्ड होता, तुटलाय तो. ह्या डी पीपासून उजव्या हाताला वळायचं आहे. दोन रस्ते जात आहेत आणि मैयाचं दर्शन होतं आहे थोडं थोडं. इकडं धरण आहे.
इकडं मैयाचं दृश्य बघा, तिकडं थोडं दिसतंय. आणि मी चाललो तर सरळ पुढे, चहा प्रसादी घेतल्यानंतर पुढे निघालो होतो. मैयाच्या तटाला आलोय परत. तिकडे बंधारा आहे, पूल आहे मोठा. इथे एक मंदिर होतं, ते पडलेलं होतं, पण मी ते दाखवू शकलो नाही, ते बाबा खवळे असते म्हणून. तर चला मी पुढची पुढची वाटचाल करतोय. आता मी चाललोय पुढं. आपल्याला तर असंच मैयाच्या तटाने जायचं आहे. बघा प्युअर पाषाण आहे इथे. बघा पुन्हा एकदा मैया दाखवतो. बघा परिक्रमा अशी त्या तटाने पण चाललेली इथं, पण माझ्या मोबाईलमध्ये मी कॅप्चर करू शकत नाही. बघा ते पुलापासून आपण जवळ एक ते दीड किलोमीटर आलो होतो, नंतर कळून येत नाही. आता पुढे सरळ जायचं आहे, असाच रस्ता आहे. कसं आहे, ग्रुपने चालल्यावर अनुभव येत नाहीत, तर मग याचे अनुभव फक्त एकट्याने चालल्यानंतरच येतात की आपण कसं चाललोय, कुठं चाललोय. हम्म नर्मदे हर. याचा तट सोडलाय आता, थोड्या वेळासाठी रोड आलाय परत, त्या रोडने चाललोय. नर्मदे हर. रोड आहे, चाललोय अजून. मला आश्रम राहिला फक्त एक किलोमीटर. रस्ता भटकलो होतो थोडा, थोडं लांबून यावं लागलं. आणि कसं आहे, रात्रीचा टाईम असतो. मयापासून थोडंसं क जवळच आश्रम आहे तो. नर्मदे हर. हे बघा मी आता आश्रमच्या रस्त्याला वळालो आहे. योगानंद आश्रम म्हणून आहे, तिथे चाललो आहे. थोड्याच वेळात तिथं पोहोचल, दोन तीन मिनटं लागतील.